सर्व प्रकारच्या मराठी व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी बाजूवाल्या घंटीवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, मी Chetan Ambhore Patil तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आपण बघणार आहोत नेमकं BSc ॲग्रीमध्ये कुठल्या कुठल्या जातीला किंवा कुठल्या कुठल्या प्रवर्गाला किती किती आरक्षण आहे, हे सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसेच यानंतर मी काही वेळानंतर किंवा काही कालावधीनंतर स्पॉट राऊंडचा सुद्धा व्हिडिओ टाकल, याची खूप सगळ्यांना प्रतीक्षा आहे. पण मित्रांनो, त्या अगोदर मी ही तुम्हाला information देऊ इच्छितो, कारण अजून सगळ्यांचा नंबर लागलेला नाही. अजून 4 राऊंड म्हणजे 4 राऊंडपर्यंत ही प्रोसेस चालते आणि या 4 राऊंडनंतर स्पॉट राऊंड आहे, त्यामुळे अजून वेळ आहे. मी सगळी information डिटेलमध्ये काढेल आणि आपल्या या चॅनलवर टाकेल. मी निश्चिंत राहा, तुमचा भाऊ आहे, टेन्शन नका घेऊ, तुम्हाला दुसरीकडे जायची गरज नाही. आपलं चॅनल तुमच्यासाठी कधी पण आहे. पैसे नका देऊ यूट्यूबवाले, पण मित्रांचं प्रेम देतं आहे, इथं विषय संपला. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की काही मित्रांचं म्हणणं होतं PAP किंवा DP PH हे काय आहे नेमकं, तर याविषयीसुद्धा मी तुम्हाला information सांगेल. AG ही special category आणि यांना किती किती आरक्षण आहे. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार की तुम्ही या चॅनलला इतका चांगला सपोर्ट दिला. आज 6,500 सबस्क्रायबर्स आहेत आणि सगळ्या मित्रांचे खूप सारे कमेंट्स येत आहेत की बेस्ट ऑफ लक भावा नेक्स्ट राऊंडसाठी. तुम्ही मला म्हणजे असं जवळचं समजता, भावासारखं मानता आणि मी पण तुम्हाला माझ्या सबस्क्रायबर्सना मानतो तसं. तर सगळ्यांचा मनापासून आभार. आणि मित्रांचं म्हणणं आहे की कोणी काही पण म्हणू दे, तू व्हिडिओ बनवत राहा आणि तुझ्या या व्हिडिओचा आम्हाला फायदा होतो. तर मित्रांनो, तुमचं पण प्रेम असंच राहू द्या, तुमचा भाऊ व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत राहील. जे हेटर्स आहेत त्यांना तिकडे उडत जाऊ द्या, तुम्ही असल्यासोबत म्हणजे आपल्याला कोणची भीती नाही, देवाला काळजी आहे आपली. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत राखीव जागांचा तपशील, म्हणजे कोण्या कोण्या प्रवर्गाला किंवा कुठल्या कुठल्या जातीच्या मित्रांना किती किती आरक्षण आहेत या प्रोसेसमध्ये BSc ॲग्रीच्या. तर सगळ्यात अगोदर अनुसूचित जाती, ज्यामध्ये नवबौद्ध किंवा SC समाज येतो, तर यामध्ये या मित्रांना आरक्षण आहे 13% या BSc ॲग्रीच्या प्रोसेसमध्ये. किंवा या ज्या राखीव जागांचा तपशील आपण प्रॉस्पेक्ट बघतोय, माहिती पुस्तक बघतोय आपलं BSc ॲग्रीचं, तर यामध्ये त्यानंतर अनुसूचित जमाती यांना आरक्षणाची टक्केवारी जी 7 आहे, ज्यामध्ये ST समाज येतो. आपण ST वरून तुम्ही तुमचे category वगैरे काय ते ठरवू शकता, त्यानुसार बघा तुम्हाला किती आरक्षण आहे. त्यानंतर विमुक्त जाती, ज्यामध्ये Vja येतात, Vja कॅटेगरीचे मुलं, तर त्यांना त्या व्यतिरिक्त 14 इतर जाती किंवा येत असतील त्यामध्ये विमुक्त जातीमध्ये, तर त्यांना 3% आरक्षण आहे. Sc समाजाला 13%, ST समाजाला 7%, त्यानंतर Vja समाजाला 3% आणि त्यानंतर भटक्या जमाती Ntb आपण ज्यांना म्हणतो त्यांना 2.5% आरक्षण आहे. त्यानंतर भटक्या जमाती Ntc यांना 3.5% आरक्षण आहे. त्यानंतर भटक्या जमाती Ntd, ज्यामध्ये वंजार, वंजारी आणि वंजारा येतात, तर त्यांना 2% आरक्षण आहे. त्यानंतर इतर मागास वर्गीय, ज्यामध्ये Obc येतात आणि Obc मित्रांना 19% आरक्षण आहे. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये त्यानंतर आता ज्यांच्याकडे अदर सर्टिफिकेट ज्यांनी जोडलेले आहेत किंवा प्रमाणपत्र ज्यांनी फॉर्म भरायच्या वेळेस जोडलेले आहेत ते म्हणजे स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य FF म्हणून असतं, तर यांना 2% आरक्षण आहे. यांचा नंबर त्या क्रायटेरियामधून किंवा त्या कॅटेगरीमधून लागून जाऊ शकतो. त्यानंतर अपंग जे मित्र PH certificate आहे त्यांच्याकडं, तर PH ज्यांची special category दाखवतं तर त्यांना 3% आरक्षण आहे, जे अपंग असतील मित्रांनो त्यांच्यासाठी. त्यानंतर आजी माजी सैनिकांची मुले, ज्यांचे वडील किंवा कोणी वडील हे आर्मीमध्ये असेल तर अशा सैनिकांच्या मुलांना म्हणजे DP ज्यांची special category येते त्यांच्यासाठी 2% आरक्षण आहे. आरक्षणाची टक्केवारी आणि एकूण जागांपैकी 2% त्यांचा विचार होतो. त्यानंतर प्रकल्प मुळे विस्थापित झालेल्या व्यक्तींची मुले, ज्याला PAP म्हणतो आपण, खूप साऱ्या मित्रांकडे PAP certificate आहे, त्यांनी जोडलेलं आहे, त्यामधून त्यांचा नंबर लागलेला सुद्धा आहे, त्यांना 4% हे आरक्षण यामध्ये होतं. आणि त्यानंतर शेतकरी किंवा किमान अर्हता असलेले म्हणजे कमी उत्पन्नवाले व्यक्ती किंवा कृषीविषयक अनुभव असलेली शेतकऱ्यांची मुले, तर ज्यांचं AG special category येतं त्यांच्यासाठी 6% आरक्षण आहे. त्यानंतर महिला त्यांच्यासाठी 30% आरक्षण आहे. त्यानंतर ज्यांचे म्हणजे अदर राज्यातले असतील किंवा आपल्या राज्यात निवास OS certificate ज्यांच्याकडे आहे त्यांच्यासाठी 2% आरक्षण आहे, म्हणजे आपल्या राज्यातले नसेल किंवा बाहेरील राज्यातल्यासाठी असं काहीतरी आहे वाटतं ते. तर त्यानंतर अनाथ मुलांसाठी 1% आरक्षण आहे. तर अशा प्रकारचे ही आरक्षणाची तरतूद या BSc ॲग्रीच्या प्रोसेसमध्ये आहे मित्रांनो. आणि यानुसार तुमचा जो नंबर आहे तो वगैरे लागतो. तुमचं जर म्हणणं असेल की माझ्या मित्राला फक्त 52 किंवा 30 पॉईंट होते आणि त्याचा नंबर कसं काय लागला, तर तुम्ही एकदा चेक करताना त्याची category चेक करा, त्याचे मार्क्स चेक करा, त्याच्या पॉईंटनंतर तुम्ही त्याचे नेमकं कोणत्या स्पेशल कॅटेगरीमध्ये येतो, AG किंवा PAP किंवा कुठल्या OS, तर अशा कुठल्या स्पेशल कॅटेगरीमध्ये येतो. याशिवाय त्याला college जे लागलं ते private लागलं की government लागलं आणि कोणत्या कॉलेजनुसार विचार झाला यावरसुद्धा ते डिपेंड आहे. म्हणजे कमी जर तुमचा नंबर लागलेला असेल किंवा कमी जर पॉईंटवर त्यांचा नंबर लागलेला असेल, तर या सगळ्या बाबींचा सुद्धा विचार होतो, हे तुम्ही एकदा लक्षात घ्यायला हवं. याविषयी तुम्हाला जास्त माहिती या प्रॉस्पेक्टमध्ये मिळून जाईल आणि हे जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा website वर इझिली अवेलेबल आहे, तर हे तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेला असेल त्यांनी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट व्हिडिओच्या information मिळत राहील. आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलेलं त्यांनी करून घ्या, कारण सगळीच्या सगळी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देत राहील. आणि यानंतर BSc agri सोबतच इतरही व्हिडिओ तुम्हाला नंतरच्या काळात बघायला या चॅनलवर मिळतील. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या.